मोकळे कर ये तू बी आता.
मग वाहिले नाही.
वाला निघो.
वाहिले नाही.
का हो?
काय?
मन भाऊ नाही जर मला काही माही बोल, मला अजून दांगडो येत नाही, मग कसं काय करू मी?
दांगडं येत नाही. मी शिकणार दांगडं कसं करणार?
हम्म.
या कोपऱ्याला तुम्ही झोपा, या कोपऱ्याला मी झोपास.
हा. बर.
तुम्हाला भाऊ तुम्हाला उठारेलू ना, मी चकुम चढा ना, मागला पुढला विचारच करा नाही.
हा. हो म्हणा बापरे.
तुम्ही भाऊजे मला उठावडू नाही, मी बी तिला कंबर मोडस.
हा. मी एक काम कर माझे.
ती बावली कटपुटली, ती पुरी कटपुतली.
हा, कुठे मुतली आहे ती? हा, म्हणता का कुठे मुतली?
एवढीशी बावली, एवढंच कंबर येते ना, एका डोरगुमा ती मुताडी दिस मी.
हा हा, ती कॉलेजनी पोर करेल त्यांनी, त्यांना त्यांना लपडा जमेल होता ना पोलीस पाटील ना.
कॉलेजनी पोर या बट कॉलेज बंगडीचं ना प्रगर मौनी त्या.
कॉलेजनी पोर उचले लायले तो. आपले काय करणार, बंगाली टाकू का भंगाडी टाकू, आपले काय करणार, आपला पूर्ण देख ना तो.
एक बी पोरगा सुना सोडा नाही तिने.
<laughs> आणि तुला बी कोण करे नाही, तुम्ही सात करे कोरेश नाही विजे मन माथे मारते तुले बी.
हे माले कोणी करे नी, आख गाव मला घरी म्हणतो ये.
हा.
आई आख गाव मला घर म्हणतो.
काय?
माले हा म्हणा हात मागाले.
तुला हात मागाले?
हा.
वय वो हा का गाव डावरी येऊन मागे तीन टाइम पै गई तू मन मागे लाई देईल तुले बहिणी तुनी. आणि मी करा नाही म्हणू, पण तू माय मन बापकडे राहत नाहीये.
म्हणे माय तुम्हाला बापकडे.
हा. आणि राहते तीन तीन टाइम आहे मन बापकडे राहतले.
हा.
मन माय मन बापले सांगे करा ना तुम्ही, करा ना तुम्ही, मन फोरले करा बा तुम्ही असं.
मग असं बोंबल ना.
मग मन बापले नावेला जाय करणं पडणे.
नाही नाही, तसं नाही होत ते.
हा.
म्हणा बाप्पा तुम्ही माय म्हणती रातले.
हा.
म्हणा बाप्पा तुम्ही माय उनी रातले.
हा.
मन बापना असा हात धरा आणि याची कोपरामा लगी, कोपरामा कोपरामा लगी.
हा.
आणि कोपरा म्हणे येई उकावना एक सावकाराना, येई उकावना एक सावकाराना.
हा. काय? काय करा ना?
मला येईन करल्या म्हणे.
हा, या इन करा ना.
हा.
मग तो तुला मन माहित म्हणा काय होत?
आणि काय होतं तुम्हाला घरमा? म्हणे माहित तर नाहीच म्हणे पोर द्यावानं.
हम्म.
म्हणा बाप बी नाही म्हणे.
हम्म.
पण तुम्ही माय कुठे आहे की?
हम्म. हम्म.
तुम्ही माय म्हणे करा उकावा करीतल्या.
हम्म. आणि तुन मायने बी आज होते मन बाप संगे.
तुम्हाला घरमा काय होतं नाही मग? काय होतं ना याच घरमा काय होतं नाही? मना मा बापने उंडा दिना, इतला मोठा उंडा दिना, 1.75 लाख 1 रुपया 60 पैसा.
हा. 1.75 लाख रुपया.
1 रुपया 60 पैसा
1 रुपया 60 पैसा.
उंडा दिलो होता.
फुकट नाही दी ना. तुन बापने माले का सांगा नाही होता का? मन बापले मन बाप मन बाप मन मायला म्हणे जग म्हणे बहीण म्हणे तुले मी आजच मोकाई मोकाई सांगते लोक जनार्दन चांगलं नाही ना दोन किरटिंगा विचारल्यात म्हणे.
तुला सत्यानाश कीर्ती का नाही?
हा.
ऑपरेशन वेळ होतात मूत काढानं.
हा, ऑपरेशन व्हायला ते कसा नका व्हाय ना, तू बारा भानगड सोड दे, चाल घर मग आपण काय करू, स्वयंपाक करेले काय पिली.
आय ग्वाली नाही का विचार कर ना.
अरे खाय पिली होत मग पुढला विचार दे कोण आपण चाल.
हा.
बाळ्या वावर मागे एकाने देखायला पाहिजे. बायको बाई हाय बी गरमाशे का कुठे जायचं काय माहिती. बाळ्या मान दाखला भाऊ आहे त्याला जेवर मी भारी बरस.
काय करेन ते मग का
काम धंदा करा ना तू.
काम धंदा करेन ती.
हा.
बाळा कुठे?
हा बाळ्या बाळ्या झोपेले खायसन काय काम आहे?
हा काय काम?
काही काम नाही दाम नाही, खावानं आणि झोपानं एवढंच माहिती आहे बस.
माया मागे नाही तो.
हा.
हा माया मागे नाही का तो?
नाही.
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 चालता.
चला.
कोणी डोर गोडा मध्ये पहिले.
हा दोन्ही ना दोन्ही झोपेले. ती म्हैस बी नुसती खास आणि झोपस. पुरा भांडा बी मला दोना पडतस, कपडा बी मला दोना पडतस, स्वयंपाक बी मलाच करणं पडस, पोरसले बी सांभाळणं पडतस. ते काय करस नुसतं खावानं झोपानं, खावानं झोपानं.
टेन्शन नको, चाल म्हणा बरोबर.
चला.
आया.
I tension वायली नाही घेणार, टेन्शन नाही मग मी जेवणच करे नाही.
मजबूत खावा घे मनावर आते.
तुम्हाला मजबूत का पाहिजे?
आते आपल्या का मग उडता नाही का म्हातारीने तर जाई पडतो आपण आते टाक आपला आतून पटका मग आपण म्हणजे सामान जाय तुना मना बी टाया नाही आहे गरमा कोण नाही काय नाही टाक आपला आतून.
हा हा. कोणा मी काय सांगेल ते काय आणि टाळा नाही.
ते बारा वानगडी सोडवा तू आतून टाक आपला.
कसाले आपला आतरून टाक त्या कोपऱ्याला खळा मग तू पड, या माळा मी पडस.
म्हणजे तू तर झोपशील,
या कोपऱ्याला मी झोपा, त्या कोपऱ्याला तुम्ही झोपा.
म्हणजे मला आता झोपाडशील आणि तू आता झोपशील आणि मनावर बलात्कार जाय मग हो.
हा हा. माणूस बलात्कार होस का?
मग हो येडी माणूस करो बलात्कार नाही वाचे लोके चांगला राहिली तो जिराई बागायत काय देखत नाही, फक्त जमीन फाडाना मागे राहतात लोके.
नाही होत. झोप नाही का तू कोपऱ्याला?
नाही मी असं म्हण राहिलो तो तुला असं काही वाटत नाही का कधी मध्ये बुवा असं एखादी दिवस देख असं म्हणजे कसं सांगू बुवा तुला महिन्यान कधी म्हणजे असं तुला वाटत नाही का एखादा दिवस अंगोर असं जडले हो बुवा असं हा अंगोर जावर चादर सतरंगी काय तुला असं चुनचुन फुनफुन काय होत
काय काय सांग सांग. काय काय वाटत नाही मला. काय नाही वाटत मला.
तुला अंगले असं उपाटा काटा बी येतात नाही का कधी मध्ये?
मला काहीच वाटत नाही.
तू बाई आहे का काय चार पायनी गोडी आहे मग तू काहीच होत नाही का?
मी बाईच आहे ना हो.
मग तुला का बरं काही होत नाही वा?
तुला काय बस
तुला काय काय सांगू आता
काय काय बस
आपला हात टाक तुला सांगत
आपलं नाही, तुपलं तुपलं मपलं मपलं.
नाही. झोप मग का झोप तू.
हा जाय झोप. ये जरा का मला उठाडाले
नाही आई काही असा टाया बटू द्यावा नाही मी बी इथला आगाव ना नाही ना बोला बोला मग बरोबर टाया बटाडले तुम्ही. हा.
काय हा
झोप ना भाऊ. झोप आता झोप.
तरी सण झोपा तुम्ही.
हा तुला बी तरी समजो पण सवय आहे ना.
झोपू का?
हा झोप. काय मी काय म्हणणार तो
नका.
तो ना कंबर तो किरायचा कंबर दाबी दे
नाही नाही नाही, मला काही दुखत नाही, मी चांगली. ज्या दिवस दुखलं का त्या दिवस सांगतो तुले.
काय तो म्हणे ना म्हणा कंबर
काय नाही काय नाही, झोप. ये जरू का मला उठाडले?
का हो?
काय?
ओ बापरे, आता बोलता दांडला डासेत बोलता छैरा ना काय तानिया
काय ना कथा मच्छरदानी अंगवर लिहिला.
ते जाऊ दे तिकडे. मी काय म्हणणार नो, अशी बी झोप लागेल नाही राणे.
हा मग
आपण गप्पा सप्पा मारू. काय गोष्ट सांगू का तुले एक?
काय गोष्ट सांगतेस माय?
हो बापरे, गोष्ट सांगस ना तुले.
काय उमणी माई देखा आम्ही दाखली होतो ना, मी जेव्हा दाखली होतो ना तर म्हणे आजी गोष्ट सांगे.
एक कणी राजा रास, मग राजान गोष्ट येस ना मला. हा मग
मग म्हणे आजी मरी गेली त्या दिन पाय मी गोष्टच कधी ऐकेल नाही.
मी बी दाखला होतो ना तो, मन बाबा मला सांगे, मग तीच ध्यान मन बी राहिले ना.
असं आहे का? सांग
मग तुम्ही आजी ना मन बाबा बी तो बात जमीना आपलं नातेवाईक माहिती जंतू.
काय? हा
आणि मग एक राजा रास, तो राजाले अटक जास, राजा मर जास.
राजा हो माय मायवत राजा मरी जास.
हो काय
आणि मग पुढे वा.
हा राजा. आणि मग त्या काय सिंहासन का रिकामा पडू देणं पडस का?
नाही नाही त्याला राज्य सांभाळणं पडेल.
त्या ना जागावर दुसरा राजा येस.
त्यांना जागा रुई लागणार दुसरा राजा. मायवन पुढे वा.
मग तो राजा त्याला बी काय सांगू, त्यानं त्यान बायकोन भानगड जास गरमान गरमा तो राजा फाशी लेसन मर जास हो गरमान गरमा.
उमणी माय माय व देख माय व तो राजा कसा मरी याव माय. मग पुढे त्यांनी बायकोन कसं पण
आणि मग तिसरा राजा येस ना हो.
उमणी माय
आणि मग जवळ तिसरा राजा मर,
मग
तिसरा राजा बी मर.
हा आणि मग काय
नाही मी काय म्हण राहिलो, कोणी मरी जाव का तरी जाव, आपल्या काय करणार बरोबर का नाही?
हा निघ निघ तिकडे निघ. 57 राजा होणार 57 मरी घ्या. तू बरा जित्ता राहिला तू निघ मर नका.
मी म्हणतो बोला बोला मटाया फट जाई म्हणत, काही नाही हात बी नाही लावती राहील तुला पेक्षा तर इजडा ठेल बरा मग.
एकच लागला तुला कंबर माझा. तो भेटी का तुला आते? तो बी नाही भेटणार.
नाही मी काय म्हणणार,
तू जो आपला तर माहिती पिली मारतो तुला डायरेक्ट.
देखा तो ती म्हैस देखा कशी झोपली, तो याला देखा कसा झोपला. काय हा देखा देखा कसा खाजीरान. मी उठाडू बाया, ओ बाया,
तुनी बहिणी रान तुनी बहिणी तुला सांगू मी तवय म्हणतो झोपू देव.
my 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 my
एक शब्द बोलतो नको आता मी मूड माने झोपू दे नाही ते कठोर मामा माटा चुकली पाहिजे कोणी का.
my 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 मला रान बोल ना.
जपमा आहे, जपमा माणूस बडबड करत सरक मी उठाडत तिला.
आणि झोपी रे बाहेर खाऊ.